परवानाधारक अन्न व्यावसायिक यांना भारतीय अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरण यांच्या संदर्भीय पत्र क्रमांक एकच्या अनुषंगाने फॉस्टॅग ट्रेनिंग घेणे येणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. फास्टॅग ट्रेनिंग रजिस्ट्रेशन करून अन्न व्यावसायिक यांना ट्रेनिंग देण्याकरिता भारतीय अन्न सुरक्षा विभागाने काही एन जी ओ कंपन्या नियुक्त करून त्यांच्यामार्फत पार्टनर म्हणून काम करून प्रशिक्षण दिले जाते. अन्य कंपन्यांसोबत पीटेक एज्युकेशन ट्रस्ट ही कंपनी पण काम करते. पीटेक एज्युकेशन ट्रस्ट यांच्यामार्फत अन्न व्यावसायिक यांच्याकडून अन्न सुरक्षा प्रशिक्षण प्रमाणपत्र यांची नोंदणी याची नोंदणी करून अन्न व्यावसायिक यांचे प्रशिक्षण फॅसेकचे प्रशिक्षक यांच्याकडून अन्न सुरक्षा व हाताळणे प्रशिक्षण देण्यात येते व त्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. भविष्यात हे फार उपयोगी असल्याने अन्न व्यावसायिकांनी अन्न सुरक्षा प्रशिक्षण नोंदणी करून प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा व प्रमाणपत्र घ्यावे हे आपणास आवाहन करत आहे. नोंदणीसाठी संपर्क अस्लम अहमद कोदडी, कोऑर्डिनेटर, महाराष्ट्र राज्य, पीटेक एज्युकेशन ट्रस्ट, मोबाईल नंबर एकोणनव्वद अठ्ठावीस सव्वीस एकोणनव्वद अठ्ठावीस सव्वीस अकरा बारा.
हे घेऊ नकोस.
मी अस्लम अहमद कोथळी, महाराष्ट्र कोऑर्डिनेटर, पीटेक एज्युकेशन ट्रस्ट यांच्या वतीने अन्न व्यावसायिकांना अन्न सुरक्षा प्रशिक्षण हाताळणे या संदर्भात थोडीफार माहिती देत आहे. अन्न प्रशासन, केंद्र शासन, भारतीय अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरण यांच्या पत्र क्रमांक एक आणि दोन रिस्पॉन्डेड फॉस्टॅग फसाई दोन हजार सतरा दिनांक सहा दहा दोन हजार सतराच्या आदेशानुसार परवानधारक अन्न व्यावसायिकांना भारतीय अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरण यांच्या संदर्भीय पत्र क्रमांक एकच्या अनुषंगाने फास्टॅग ट्रेनिंग घेणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्न प्रशासन, केंद्र शासन यांच्यामार्फत फास्टॅग ट्रेनिंग म्हणजे अन्न सुरक्षा प्रशिक्षण घेणे अन्न व्यावसायिकांना, यासाठी केंद्र शासनाने फसाईने एफ एस एस आय यांच्यामार्फत काही कंपन्यांना हे काम सोपवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे त्यातील पीटेक एज्युकेशन ट्रस्ट, मी अस्लम कोथळी, महाराष्ट्र हा विभाग प्रशिक्षणासाठी अन्न व्यावसायिक यांच्याकडून आमच्या टीममार्फत नोंदणी करून त्यांना प्रशिक्षण देतो व काही कालांतरात म्हणजे आठ दिवसाच्या आत त्यांना फूड हँडलिंग सर्टिफिकेशन, अन्न प्रशिक्षण कार्यशाळेचे प्रशिक्षण पत्र हे देण्यात येते आमच्यामार्फत. हे एफ एस एस आयचे फास्टॅग प्रोग्रॅमिंगमधून फास्टॅग सर्टिफिकेशन आम्ही त्यांना केंद्र शासनाचे प्रदान करतो. हे आपणास पुढील काळात हे फार उपयोगी राहणार असून हे अन्न सर्व अन्न व्यावसायिकांनी म्हणजे विक्रेते, उत्पादक, गोडाऊनदार, वाहतूकदार जे अन्न विषयक येतात, तोंडातून जाणाऱ्या सगळ्या वस्तूचे विक्रेते, उत्पादक, वाहतूकदार व स्टॉकिस्ट यांना हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तरी मी नम्र विनंती करतो की सर्व अन्न व्यावसायिक यांना की आपण अन्न प्रशिक्षण नोंदणी करून घ्यावे. आमचे office Sangli Pitech education trust, Hira Gitanjali apartment, Gitanjali sports, पहिला मजला, हिराबाग कॉर्नर, सांगली येथे असून मोबाईल नंबर एकोणनव्वद अठ्ठावीस सव्वीस अकरा बारा हा असून आपण सर्व अन्न व्यावसायिक यांनी नोंदणी करून घेण्यात यावे हे आपणा सर्वांना अन्न व्यावसायिकांना मी नम्र आवाहन करतो. त्याचप्रमाणे उद्या दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते तीन यामध्ये अन्न व्यावसायिक प्रशिक्षण महाडेरी असोसिएशन यांच्या सहकार्याने उत्कर्ष हॉल, विश्रामबाग येथे प्रशिक्षण चालू करण्यात आलेले आहे. तरी आपण सर्वांनी अन्न व्यावसायिकांनी हजर उपस्थितीत राहून सहकार्य करावे.